एकीकडे भारतीय शेअर बाजारात गेले 8 दिवस घसरण सुरू आहे, तर दिवाळीनंतर सोन्या चांदीच्या दरालाही चांगलीच उतरती कळा लागली आहे. 80 हजारावर गेलेला सोन्याचा दर एका आठवड्यात 74 हजारांवर आलाय, तर 1 लाख रुपये किलोनं विकली जाणारी चांदी आता 88 हजारावर आली आहे. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष बनले आणि जगभरातील युद्धजन्य परिस्थितीमध्ये फरक पडणार या निष्कर्षातून सोन्या चांदीचे दर खाली आले आहेत. त्यामुळं ऐन दसरा दिवाळीत चढ्या दरानं सोने चांदी खरेदी केलेले आता पस्तावले आहेत. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे सध्या घटलेले सोन्या चांदीचे दर. दिवाळीच्या दिवसामध्ये सोनं GSTसह प्रति तोळा 82,000 रुपये झालं होतं, तर चांदीचा दर प्रति किलो 1 लाख रुपये होता. पण गेल्या 8 दिवसात सातत्यानं सोन्या चांदीच्या दरात घसरण झाली. बुधवारी सोन्याचा दर 1000 रुपयानं खाली आला, तर आज सोन्याच्या दरात 1200 रुपयांची घट झाली. आज सोन्याचा दर GSTसह प्रति तोळा 76 हजाराच्या दरम्यान आहे, तर चांदीचा आजचा दर 88,000 रुपये प्रति किलो असा आहे. त्यामुळं सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या किमतीत चांगलीच घट झाली आहे. गेल्या एक वर्षात सोन्या चांदीचे दर 35% वाढले. गेल्या वर्षी 60,000 रुपयांवर असलेल्या सोन्याचा दर 82 हजारावर गेला. आता सोनं 1 लाखावर जाणार अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळं सोन्याची मागणी वाढली आणि सट्टा बाजारातही सोन्याला डिमांड आली. गेल्या आठवड्यात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प निवडून आले आणि इराणसह युक्रेन रशियाच्या युद्धाचे संदर्भ बदलले गेले. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा भाव घटला. याचाच परिणाम भारतातील सोन्या चांदीच्या बाजारपेठेवर झालाय. एका आठवड्यात 6 ते 7 हजारानं सोनं स्वस्त झाल्यानं दिवाळीच्या काळामध्ये ज्यांनी सोनं खरेदी केलं ते मात्र अवाक झालेत.